स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मार्गशीर्ष महिन्यात आपण कोणत्या कोणत्या सेवा करू शकतो. तर आता मी दोन खूप महत्त्वाचे असे व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर बघा, आता मी तुम्हाला आज जी सेवा सांगणार आहे ती म्हणजे आपल्याला जी सेवा करायची आहे ती विष्णू भगवानांची सेवा आहे. आणि विष्णू भगवानांची सेवा आपण जर का करतो तर माता लक्ष्मी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होते. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी कालच एक व्हिडिओ टाकला होता ज्यामध्ये सत्यनारायणाच्या बद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं. तसंच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे व्यंकटेश स्तोत्राची सेवा जी तुम्ही आवर्जून ह्या मार्गशीर्ष महिन्यात करावी. व्यंकटेश स्तोत्र म्हणजेच आपले विष्णू भगवानांची सेवा आहे, तर ती सेवा तुम्ही नक्कीच करावी. ती सेवा केल्याने तुम्हाला अतिप्रतिम असे रिझल्ट्स बघायला मिळतील, अनुभव बघायला मिळतील आणि तुम्हाला त्यानुसार तुमच्या गोष्टीसुद्धा तुम्हाला नक्कीच मिळतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या ह्या मार्गशीर्ष महिन्यात, आता आजपासून बघा, आजपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे. तर येत्या अगदी पुढच्या महिन्यापर्यंत तुम्ही ह्या 30 दिवसात, ह्या महिन्यात, मार्गशीर्ष महिन्यात कधीही तुम्ही 5 दिवस, 7 दिवस, 11 दिवस, 21 दिवस तुम्ही नक्कीच करू शकता किंवा रोज जरी केली तरीही चालेल. तर त्यासाठी तुम्हाला रात्री 12 वाजता ही सेवा करायची आहे. तुमची मासिक पाळीची जे अडचण वगैरे असेल तर ते दिवस सोडून तुम्ही बाकीच्या दिवसांमध्ये केली तरीही चालेल. ह्यासाठी तुम्हाला ह्या मार्गशीर्ष महिन्यात कोणत्याही प्रकारचा संकल्प वगैरे करायची गरज नाही किंवा करायची जरी असेल तरीही तुम्ही करू शकता, त्याहीबद्दल काही गोष्ट नाही, तर तुम्ही करू शकता. तर नक्की तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं जे छोटं पुस्तक मिळतं ते छोटं पुस्तक आधी आणायचं. अगदी 10 ते 15 रुपयाला कुठल्याही आध्यात्मिक पुस्तकं जिथे मिळतात तिथे तुम्हाला ते पुस्तक मिळून जाईल. तुम्हाला काय करायचं आहे, तुमची आता समजा उद्या गुरुवार आहे तर उद्यापासून म्हणजे गुरुवारपासून सुद्धा तुम्ही हे सुरुवात करू शकता किंवा मार्गशीर्ष महिन्यातला एकूण एक दिवस हा शुभ दिवस आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरुवात करू शकता. रात्री 12 वाजता आपल्याला ही सेवा करायची आहे, तर 11:30 पर्यंत आपल्याला अंघोळ करून घ्यायची, डोक्यावरनं पाणी वगैरे पूर्ण अंघोळ करून घ्यायची, स्वच्छ सुचिरभूत कपडे घालायचे आहे. कुठल्याही प्रकारचं गाऊन, नाईटी, नाईट ड्रेस झोपायचंच आहे किंवा नाईट ड्रेस घालून करू असं नाही. साधं तुम्हाला साडी घालायला नसेल जमेत किंवा साधं एखादी कुर्ती साधी घातली तरीही चालेल, पण स्वच्छ धुतलेली असावी, कोरी असली तर चालेल. अगदी रोजच्यासाठी ती एकच ठेवा, म्हणजे पूजेपुरती तेवढी घालायची आणि नंतर मग तुमचं चेंज करून टाकायचं, असंही तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बघा तुम्हाला काय करायचं आहे, तर रात्री 11:30पर्यंत अंघोळ वगैरे झाली की त्यानंतर तुम्हाला रात्री तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही त्याची सुरुवात करू शकता, विष्णूंची नावं घेऊ शकता किंवा विष्णू गायत्री मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. आणि तिथून सुरुवात करायची. इच्छा असेल विष्णूंचा अभिषेक करा असेल तर ठीक आहे, नाहीतर नाही केला तरीही चालेल, काही हरकत नाही. जशी ज्याची इच्छा तसं तो करू शकतो, काही हरकत नाही.
तर त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही अगदी देवाऱ्यासमोरच तुम्ही बसले तरीही चालेल. तुम्हाला ते पुस्तक घ्यायचं आहे आणि त्यानंतर 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. मराठीतलं थोडं मोठं आहे, एकच वाचायला 15 ते 20 मिनिटं लागतात. तर तुम्हाला फक्त सेवा करायची आहे तर तुम्ही मराठीतलं एकदा वाचलं तरीही चालेल, काही हरकत नाही. 21 वेळाच वाचायचं असं काही नाही. एकदा जरी पठण केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. एकदाच तुम्ही वाचू शकता. किंवा मराठीतलं वाचायचं असेल तर तुम्ही एकदाच मराठीतलंही वाचून घ्या, संस्कृतचं वाचून घ्या, चालेल. किंवा तुम्हाला 21 म्हणजे एक मंडल करायचं असेल, एक मंडल म्हणजे 21 वेळा जर का तुम्हाला करायचं असेल तर मग तुम्ही संस्कृत घ्या. संस्कृत अर्धा तासात 30 ते 35 मिनिटात संस्कृत जे 15 ओळीचं आहे फक्त, ते तुम्हाला 21 वेळा वाचायचं आहे. म्हणून म्हणलं तुम्हाला संकल्पयुक्त न करता फक्त सेवा करायची म्हणून करा. मग तुम्ही पूर्ण मराठीही वाचू शकता, संस्कृतही वाचू शकता. यासाठी असं वेगळं काही नाही की 3 दिवसाची सेवा, 21 दिवसाची सेवा. फक्त मार्गशीर्ष महिन्यात विष्णू भगवानांची सेवा व्हावी म्हणून आपल्याला हे करायचं आहे. तर तुम्ही पूर्ण मराठीतलंही वाचलं तरी चालेल, संस्कृतमधलं वाचलं तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि एकदा एकदा वाचलं तरीही चालेल, काही नाही. आणि इच्छाच असेल तुम्हाला ह्या महिन्यात 3 दिवसाचं पारायण करायची किंवा 21 दिवसाचं करायची तर तुम्ही ते सुद्धा करू शकता, हरकत नाही. तर बघा, सेवा आपण आपल्या मनाने जशी करतो तशी करावी. 21 दिवसाचं ते संकल्पयुक्त किंवा कुठली इच्छा असेल तर आपण करतो, पण तुम्हाला फक्त सेवा करायची आहे म्हणून तुम्ही ह्याचं पठण एकदा जरी केलं, पण रात्रीच तुम्हाला करायचं आहे. बरं, आता त्यामध्ये तुम्ही म्हणाल की रात्री मला जमणार नाही तर मी काय करू, तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी एकदा वाचणार असाल तर सकाळी किंवा संध्याकाळी वाचन केलं तरीही चालेल, पण नक्की करा. पण रात्रीची जी सेवा आहे ना ती स्पेशल ह्या स्तोत्रासाठीची सेवा आहे. तर रात्री तुम्हाला 21 वेळा वाचलं तर अति जास्ती उत्तम होईल, कारण मार्गशीर्ष महिन्यात जेवढी तुम्ही विष्णूंची सेवा कराल तेवढी माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. त्यामुळे तुम्ही 21 वेळा, मला तर असं वाटतं की संस्कृतचं जे आहे ते 21 वेळा पठण करावं आणि त्यानुसार तुमचे ज्या काही गोष्टी आहेत त्या करावं. त्यानंतर काही नाही, शेवटची जी आरती दिलेली आहे ती आरती तुम्ही वाचू शकता. आणि नैवेद्यासाठी दूध, साखर, साखर, खडी साखर, एखादा फळ असंही तुम्ही देऊ शकता. संकल्पयुक्त करणार असाल म्हणजे 21 वेळा दररोज 21 वेळाचं करणार असाल तर तुम्हाला एक शेवटचा दिवस, समजा 5 दिवस केलं, 7 दिवस, 21 दिवस, 51 दिवस, 108 दिवस, तर मग शेवटच्या दिवशी तुम्हाला साधा पूर्णावरणाचा नैवेद्य किंवा साधा नैवेद्य वगैरे करून तुम्ही उद्यापन करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राची सेवा ही या मार्गशीर्ष महिन्यात करायची आहे. दिवसभरात वाचायचं, एकदा वाचायचं असेल तर दिवसभरात कधीही वाचा, आणि 21 वेळा वाचायचं असेल तर शक्यतो संस्कृतच वाचा, कारण मराठी जे आहे ते प्राकृत आहे आणि ते संस्कृतमधलंच कन्वर्ट, म्हणजे आपण म्हणतो ना की ते ट्रान्सलेट केलेलं आहे, त्यामुळे जे संस्कृत आहे ते मूळ आहे, त्यामुळे संस्कृतच वाचा.
संस्कृत 15 ओळीचंच आहे. 21 वेळा वाचायला फक्त अर्धा तास लागतो. अर्ध्या तासात आपण काहीही म्हणजे अर्धा असाच वेळ निघून जातो. त्यामुळे अर्धा तास फक्त 21 वेळा वाचायला मी स्वतः आजपासून ही सेवा सुरू करणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः करा, तुम्ही सुद्धा करा आणि नक्की ही सेवा केल्याने तुम्हाला हवे तसे अनुभव बघायला मिळतील. घरात लक्ष्मी प्राप्ती हवी असेल, तुमचे कामं होत नसतील, तुम्हाला देवदर्शन करून घ्यायचं असेल, तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल की दर्शन आपल्याला देव आपल्याला दर्शन कसे देतात, तर नक्की ही सेवा करून बघा. रात्री 12 वाजता 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून बघा. काही ना काही अनुभव छोटे मोठे, म्हणजे मी असं नाही म्हणणार की देवच दर्शन देतो, म्हणजे मी तुम्हाला सांगते की मी ह्याच्यावर आधी एक व्हिडिओ केलेला आहे, कारण की दर्शन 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 म्हणजे ते लोकं फार त्याचं आऊचं बाऊ करतात. सेवा करण्यात बघा की फक्त मला दर्शनच देणार आहे, मला गोष्टीच मिळणार आहे म्हणून करायची गोष्ट नाही. त्यामुळे आवड सेवा म्हणून करा, जी आहे त्यासाठी करा. देव आपल्याला भेटायला येतील असं देव एवढे रिकामे नाही आहेत आपल्याला भेटायला यायला, कारण आपण एवढे पुण्यवानही नाही आहोत. कारण रोज काही ना काही, काही ना काही गोष्टी आपल्या हातातनी घडत असतात आणि काही चुकाही होतात. त्यामुळे तुम्ही फक्त सेवा करा आणि आपोआप तुम्हाला तुमच्या आयुष्यात त्याचा मेवाही मिळत राहील. तर अशा पद्धतीने ही सेवा नक्की करा, आयुष्यात भरपूर बदल मिळतील. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.